हॉटेल यश, व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय. गावरान पद्धतीचे बनविलेले चविष्ट स्पेशल कंदुरी मटण. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. पार्सल सुविधा उपलब्ध. एक वेळ अवश्य या. मोकळ ओहळ, ब्राह्मणी वांबोरी रोड लगत. संपर्क 9325123499. अनिल जाधव.
राहुरी तालुक्यातील 83 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचं आरक्षण 24 जुलै रोजी जाहीर करण्यात आलंय. राहुरी पंचायत समितीच्या डॉक्टर दादासाहेब तनपुरे सभागृहात तालुक्यातील 80 ग्रामपंचायतीचे आरक्षण सोडत श्रीरामपूरचे प्रांताधिकारी किरण सावंत यांच्या अध्यक्षतेखाली व राहुरी तहसीलदार नामदेव पाटील, नायब तहसीलदार संध्या दळवी यांच्या उपस्थितीत करण्यात आली. उर्वरित तीन ग्रामपंचायतीचं आरक्षण मागील सोडतीप्रमाणे कायम ठेवलं आहे. या सोडतीमध्ये अनुसूचित जातीसाठी 11, अनुसूचित जमातीसाठी 15, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 22, खुल्या प्रवर्गासाठी 35 अशा एकूण 83 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाच्या सोडती जाहीर करण्यात आल्या. या 83 ग्रामपंचायतींपैकी 43 ग्रामपंचायतीमध्ये महिला राज येणार आहे. या आरक्षण सोडतीमुळं काही ठिकाणी अनेक इच्छुकांचं हिरमोड तर काहींना आनंद झाल्याचं चित्र दिसत होते. काही गावात महिला आरक्षण जाहीर करण्यात आलं, त्या ठिकाणी आपल्या कारभारणीसाठी काही जण तयारीला लागले आहेत, तर काहींच्या मनाजोगे आरक्षण निघाल्यानं त्यांची जय्यत तयारी सुरू झाली आहे.
आज राहुरी तालुक्यातील सरपंच पदासाठीचे आरक्षण सोडत काढण्यात आली. त्यानंतर माननीय प्रांताधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली महिला सरपंच पदासाठी आरक्षण सोडत काढण्यात आली. आपल्या राहुरी तालुक्यात एकूण 83 ग्रामपंचायती आहेत. त्यापैकी तीन ग्रामपंचायतीचं सोडत आरक्षण हे मागच्या सोडतीनुसारच अजून शिल्लक असल्याने 80 ग्रामपंचायतीचं आरक्षण सोडत आपण आज काढली. त्यात प्रवर्गनिहाय अनुसूचित जातीसाठी 11, अनुसूचित जमातीसाठी 15, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 22 आणि खुल्या प्रवर्गासाठी 35 असं आरक्षण आपण जाहीर केलेलं आहे. आणि यापैकी अनुसूचित जातीसाठी महिलासाठी 6, अनुसूचित जमाती महिलांसाठी 8, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी महिलांसाठी 11 आणि खुल्या प्रवर्गातल्या महिलांसाठी 18 अशा जागा आरक्षित करण्यात आल्या आहेत. यापैकी त्या जे तीन ग्रामपंचायती आहेत त्यामध्ये एक अनुसूचित जाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण महिला हे आधीच्याच सोडतीमध्ये आरक्षित असल्यामुळे उर्वरित सोडत आज शांततेत पार पडले. धन्यवाद.
राहुरी तालुक्यातील 83 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या सोडत आज झाली. पैकी तीन ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचं आरक्षण हे 25 पर्यंत निघले असल्यामुळे आज 80 ग्रामपंचायतीचं सरपंच पदाचं आरक्षण निघालं. मान्य प्रांताधिकारी सावंत साहेब, मान्य तहसीलदार पाटील साहेब, आदरणीय मॅडम आणि सर्वच तहसील कर्मचाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ही सोडत काढली आणि कोणाचंही कसलंही ऑब्जेक्शन त्यावर आलं नाही आणि आम्हा सर्व उपस्थितांचं देखील त्या ठिकाणी समाधान झालेलं आहे आणि अतिशय पारदर्शीपणे ही सरपंचाची आरक्षण सोडत निघालेली आहे आणि त्यामुळे या आरक्षण सोडतीवरती सर्वजण समाधानी आहेत. कुठलाही या ठिकाणी वादविवाद यामध्ये झाला नाही आणि अतिशय चांगल्या पद्धतीने स्पष्टपणे पारदर्शी माहिती तहसीलदार साहेबांनी सर्वांना दिली आणि अतिशय चांगली सोडत निघाली.